संस्कार हे महत्त्वाचे असतात आणि याच संस्काराच्या बळावर आजचा तरुण वर्ग स्वतःचं जीवन एक यशस्वी जीवनाचा महाप्रकाशसुद्धा पाडल्याशिवाय राहत नाही. परंतु ते संस्कार अविचाराच्या माध्यमातून जर त्याच्या मस्तकावर होत असतील तर स्वतःचं जीवनसुद्धा तो बेचिरागसुद्धा केल्याशिवाय राहत नाही. म्हणून संस्काराला महत्त्व देणं तितकंच महत्त्वाचं वाटतं. नमस्कार मित्रांनो, मी अशोक आठवले, Ashokchi Vichardhara या चॅनलवरती आपले मनपूर्वक सहर्ष हार्दिक असे स्वागत आहे. आजचा जो विषय संस्काराचं महत्त्व. हल्ली पाहिलं तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून जरी एक आवाज आपण ऐकली तर आपल्या संस्कारामध्ये अविचाराचं सर्वात मोठं पर्वत निर्माण होतं आणि याच पर्वताच्या सावलीखाली, या पर्वताच्या छावणीमध्ये सर्वप्रथम आजच्या तरुण वर्गाचं जीवन कुठंतरी संकटात येतं की काय, हा सुद्धा मोठा प्रश्न एखाद्या पर्वतासारखा उभा राहिल्याशिवाय राहत नाही. आताचे संस्कारांना आताचे बाबा जर पाहिले तर सर्वप्रथम काही नजदीकी म्हणजे खरी जी गोष्ट आहे, खरी जी परिस्थिती आहे, सत्य परिस्थितीवर मी जे बोलत आहे आज, आजच्या बाबाची सर्वात मोठी परिस्थिती काय असेल तर आजच्या बाबाची वागणूक आणि त्या वागणुकीच्या माध्यमातून स्वतःची दशा आणि त्या मुलाची दशासुद्धा आपल्याला सातत्याने नुकसानीचे दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. आताच्या बाबाची दशा काय आहे? तुम अमीर हो, खुशनसीब हो, मैं गरीब हूँ, बदनसीब हूँ, पी पी के जख्म अपने सीने दो, मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो, मुझको पीना है पीने दो, मुझको जीना है जीने दो. आणि ह्याच बापाच्या संस्काराच्या माध्यमातून त्याचा पोरगा त्याच्या पलीकडेही हुशार असतो, त्याच्या पलीकडेही चतुर असतो. मग पोरगा काय म्हणतो? सच कहते हैं, सच कहते हैं लोग के पी कर रंग नशा बन जाता है, कोई भी हो रोगे दिल का दर्द दवा बन जाता है. आग लगी हो इस दिल में तो, आग लगी हो इस दिल में तो, हर्ज है क्या फिर पीने में, तो हर्ज है क्या फिर पीने में. ऐ काश कहीं ऐसा होता कि दो दिल होते सीने में, एक टूट भी जाता इश्क में तो तकलीफ ना होती जीने में, तकलीफ ना होती जीने में. आजची खरी परिस्थिती, बापाने एक एक काकण बाप पुढं असेल तर त्याच्या पलीकडचं पोरगा असतं, हे सुद्धा सातत्याने आपल्याला दिसून येतं. आज बाप काय करतो? दारू पितो, खेळतो जुगार, खेळतो मटका आणि पोरगा खातो एकीकडे गुटखा.
अर्धा वयातच हृदयाचा झटका. खरं पाहिलं तर दुःखाची ठिणगी सातत्याने महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भटकली. अरे जवान पोराची प्रेत म्हाताऱ्या बापाच्या खांद्यावरती येऊन टेकली. आजच्या वडिलांचा नियम आहे, पिली GM की झाले CM, रविवारी अधिक पिली GM की डायरेक्ट भारताचे PM. आता मराठी सांगतो, काही लोकांना इंग्लिशचा प्रॉब्लेम असतो. पिली संत्री की झाले मुख्यमंत्री, रविवारी अधिक पिली संत्री की डायरेक्ट भारताचे प्रधानमंत्री. खरं पाहिलं घरामध्ये चाय, घरात नाही चहापत्ती आणि प्रत्येक घरामध्ये राष्ट्रपती, अशा प्रकारची कलंकित अविचाराचं राज्य या ठिकाणी सातत्यानं आपल्याला दिसून येतं. आणि याच राज्याच्या माध्यमातून खरं पाहिलं संस्काराचं सर्वश्रेष्ठ विचार आणि विचाराच्या माध्यमातून असलेला संस्कार कुठंतरी दफन झाल्यासारखा वाटतो की काय, हा सुद्धा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. ही सुद्धा वस्तुस्थिती आपल्याला सातत्याने सत्य आणि असत्य यामधल्या फरकाचं सुद्धा दर्शन दिल्याशिवाय राहत नाही. खरं पाहिलं हल्ली आताची पोरं सातत्याने गप्पागोष्टी करत असतात की संध्याकाळी काय पार्टी आहे, 90-90, सातत्याने 90-90. हे 90-90 पिऊन स्वतःच्या जीवनाचा सर्वनाश करून, स्वतःच्या जीवनाचा खेळ खंडोबा करून, स्वतःचं घर बर्बाद करून सातत्याने असे अनेक घरं आपल्याला सातत्याने 90-90च्या माध्यमातून बर्बाद होताना दिसून येतात. आणि 90-90च्या गप्पा करणारी ही जे तरुण वर्ग आहे शेवटी महाराष्ट्राला कुठंतरी दुःखाच्या खाईमध्ये ढकलते काय काय, हा सुद्धा कलंकित प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. परंतु 90-90चा आदर्श घेण्यापेक्षा आज महेंद्रसिंग धोनी यासारखा क्रिकेटपटू 20-20 खेळून स्वतःच्या राज्याचं नाव या भारत देशात मोठा करतो आणि या भारत देशातच नव्हे तर वर्ल्ड कप जिंकून 20-20 खेळून महेंद्रसिंग धोनी आपल्या भारताचं नावसुद्धा जगामध्ये मोठं करतो. हा सुद्धा आदर्श आपल्या तरुण वर्गांना नजरेसमोर ठेवणं तितकंच महत्त्वाचं वाटतं. या Ashokchi Vichardhara या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सातत्याने आम्ही तुम्हाला जाणीवपूर्वक माहिती आपलं मस्तक जागेवर येण्यासाठी देत असतो. तरीसुद्धा माझ्या सहकारी मित्र बांधवांना माझी पुन्हा पुन्हा रिक्वेस्ट आहे की आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, खरं पाहिलं हे चॅनल माझं नाही आहे, हे चॅनल आपण सर्वांचं आहे, तर या चॅनलला सर्वाधिक जास्तीत जास्त लाईक शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज मनापासून मनापर्यंत मनपूर्वक आपणास विनंती आहे की आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी थांबतो. Thanks a lot. खूप खूप धन्यवाद.